मनुस्मृतीचे ज्या ठिकाणी दहन करण्यात आले अशा ऐतिहासिक ठिकाण महाड येथे जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याचे दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत भाजप प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाडच्या चौदा तळ्याजवळ शरद पवारच्या बगलबच्चा ढोंगी आणि मनोरुग्ण असलेल्या जितेंद्र आव्हाडांनी जो स्टंट मनुस्मृतीच्या विरोधात करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्याचे चार तुकडे करण्याचं काम केलं. अशा वेळेस त्यांचा कार्यकर्ता त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण भान भान हरवलेल्या मनोरुग्णाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून या राष्ट्राचा अवमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेचा अपमान केला, माझ्या दलित बांधवांचा अपमान केला. म्हणून भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री या नात्याने मी या कृत्याचा निषेध व्यक्त करतो आणि या बग शरद पवारच्या बगलबच्चाचा सुद्धा निषेध व्यक्त करतो. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारी जनता यांना माफ करणार नाही आणि Maharashtra त हा जिथे दिसेल जितेंद्र आव्हाड तिथे त्याच्या तोंडाला काळं लावून त्याचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे सर्व जनता आज याच्यावर गुन्हा दाखल करून याला अटक करण्याची मागणी करत आहे. परत याचा एकदा निषेध व्यक्त करतो. जय हिंद.